ukdiche modak करायचं म्हटलं तर सर्वात पहिलं म्हणजे त्याची उकड. उकड काढण्यासाठी आपल्याकडे तांदळाची पिठी घरात असेलच असं नाही, त्यासाठी ऑप्शन म्हणून आज आपण रव्याचे उकडीचे मोदक करणार आहोत. बनवायलाही सोपे आणि तितकेच लुसलुशीत हे तयार होतात. त्यासाठी आपण सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचे असे छोटे तुकडे करून घेतलेले टाकून घेणार आहोत. ते आपल्याला तुपामध्ये थोड्या वेळ परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. मोदकाच्या सारणामध्ये खसखस खायला खूप छान लागते, तीही आपण थोडीशी परतून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कप भरून नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. इथे मी नारळाचे तुकडे करून मिक्सरला नारळ फिरवून घेतलेला आहे. तो आपण दोन ते तीन मिनटं यामध्ये परतून घेणार आहोत. तीन मिनिटे झालेली आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा कप गूळ टाकून घ्यायचा आहे. आपला नारळाचा किस जेवढा असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे, म्हणजे गोडीला हे आपलं बरोबर होतं. गूळ आपला वितळलेला आहे, सारण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, तरीही आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करणार आहोत आपण आणि हे सारण थंड करून घेणार आहोत. आपलं सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण याची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा कप भरून दूध पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी टाकून घेतलेला आहे. दुधामुळे आपले मोदक पांढरे शुभ्र तयार होतात. आता याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप भरून रवा घेतलेला आहे. एका हाताने रवा टाकत दुसऱ्या हाताने आपल्याला हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्या गाठी तयार झाल्या नाही पाहिजेत. सतत हलवत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण चमच्याच्या मदतीने याला व्यवस्थित हलवून घेणार आहोत. याच्यामध्ये गाठी होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रवा पॅनपासून वेगळा होत आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून हे झाकून आपण पंधरा मिनटं साईडला ठेवून देणार आहोत. पंधरा मिनिटानंतर मी हे एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला हे गरम असतं, त्यामुळे आपण एका वाटीने या पद्धतीने हे मिक्स करून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं असं मिक्स करून झाल्याच्यानंतर आपण हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत. दोन मिनटं हे वाटीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने या पद्धतीने व्यवस्थित मळून घेणार आहे. दोन मिनटं आपण हाताने हे व्यवस्थित मळून घेणार आहोत, जेणेकरून हे सारण आपलं व्यवस्थित मऊसर तयार होईल. त्यानंतर आता आपण याचे modak तयार करून घेणार आहोत. मी इथे मी साच्याने modak तयार करून घेणार आहे. तुम्ही हाताने पारी करूनही याचे modak तयार करू शकतात. साच्याला इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याला कडेने आपण ही पिठी जी तयार केलेली आहे ती लावून घेणार आहोत आणि त्यानंतर मध्ये त्याला थोडीशी अशी पोकळ जागा ठेवायची आहे, त्यामध्ये आपण नारळाचं सारण भरून घेणार आहोत. मोदकाच्या साच्याला साईडने ही रव्याची पिठी एकसारखी लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मोदकालाही छान शेप येईल. त्यानंतर मध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती परत थोडीशी अशी पिठी लावून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपला modak किती छान असा तयार झालेला आहे. उकड काढायची टेन्शन नाही, मऊ लुसलुशीत modak अगदी झटपट आपण तयार करू शकतो. त्यानंतर हे सर्व modak मी एका वाफेच्या चाळणीत ठेवून घेतलेले आहेत. मध्ये असं थोडंसं अंतर ठेवून आपल्याला modak त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. त्याला आधी सुरुवातीला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. त्यानंतर गॅसवर मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलंच होतं, त्यावर ही चाळणी आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि त्यावर एक घट्टसर झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे modak आपण वाफून घेणार आहोत आणि आपले रव्याचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा असे रव्याचे उकडीचे मोदक तयार करून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.